जय भारत जय भारती सर सातीव मी आता दिल्ली येथे अभियानाअंतर्गत आलो होतो दिल्ली येथे आपले म्हाडा लोकसभेचे खासदार आदरणीय मोहिते पाटील साहेबांना भेटलो साहेबांना भेटून खूप आनंद वाटला होता म्हाडा लोकसभेमध्ये भटक्या भटक्यामुक्तांच्या छप्पन्न जाती आहेत त्या छप्पन्न जातींनी साहेबांना मतदान केलं होतं पंचावन्न हजारपेक्षा जास्त भटक्यामुक्तांनी साहेबांकडे मतदान दिलं त्याबद्दल धन्यवाद साहेबांना एक पत्र दिलं आहे आपण की सीड शोधण्याच्या संदर्भात जे म्हाडा लोकसभेमधले सगळ्यांचे फॉर्म भरलेले आहेत त्याच्यासोबतच भारत देशामध्ये जिथे जिथे भटक्यामुक्त समाज आहे त्यांची परिस्थिती संदर्भात साहेबांना पत्र दिले आहे साहेबांना त्यांनी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे त्यांना भेटून खूप छान वाटलं साहेब पूर्ण समाज तुमच्यासोबत असतो सगळेजण तुमचं नाव काढतात आज दिल्लीत तुम्ही आला त्याबद्दल तुम तुम पूर्ण भटक्यामुक्त्या सांगायचं तुमचं सरसे स्वागत साहेब काय संदेश आहे पूर्ण भारत देशातील भटक्या संजय कदम आज मला महाराष्ट्र भेटले आणि एक कार्यकर्ते चांगल्या पद्धतीचं काम समाजासाठी करता निश्चितच तुमचे जे कष्ट आहेत त्याला कुठंतरी एक छोटासा हातभार लावण्याचं काम आम्ही केलं पाहिजे त्या दृष्टीकोनात त्यांना जिथं जिथं मदत लागेल केंद्र शासनाच्या राज्य शासनाच्या विविध योजना लाभार्थ्यांपर्यंत पोचवण्याच्या दृष्टिकोनात नक्कीच आमचं सगळ्यांचं सहकार्य आहे आणि त्यांच्या कार्यास पुढील कार्यास माझ्या वतीनं शुभेच्छा आणि मी साहेबांचा मनापासून धन्यवाद